हे गुळपापडी लाडू बनवण्यासाठी इथे गॅसवरती एक जाड कढई ठेवली आहे. यात पाव कप तूप टाकून घ्यायचंय. साजूक तूप इथे वापरलेलं आहे. घरातील कुठल्याही एखादी वाटी किंवा कपाचं प्रमाण सेट करायचं आणि त्याने पुढचे सगळे जिन्नस मोजून घ्यायचे. आता याच्यात पाव कप बदाम, पाव कप काजू आणि पाव कप अक्रोड टाकून घेतलेत. हे सगळे थोडे छोटे काप करून टाकून घ्यायचे. आता मध्यम गॅसवरती हे सगळे ड्रायफ्रूट आपल्याला छान तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकतायत साधारण मिनिटभर मी हे सगळे ड्रायफ्रूट ह्या तुपात छान तळून घेतले. आता याच्यात अर्धा कप भरेल एवढे मखाने टाकून घेतले. तुम्ही ह्यासोबतच तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट इथे वापरू शकतात. आता मखाने टाकल्यानंतर आपल्याला हे पुन्हा मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरतीच हे छान तळायचं. तर तुम्ही बघू शकतायत हे सगळं आता छान तळून झालंय. हे आपण बाजूला काढून घेऊ. आता शिल्लक असलेल्या तुपातच मी अजून पाव कप तूप ॲड केलंय, म्हणजे आतापर्यंत आपण अर्धा कप तूप इथे वापरलेलं आहे. आता याच्यात 2 कप गव्हाचं पीठ टाकून घ्यायचंय. तर गव्हाचं पीठ जर आपल्याकडे थोडंसं जाडसर असं दळून आणलेलं असेल तर ते वापरू शकतो किंवा मग आपलं नेहमीचं पोळ्यांसाठीचं जे पीठ असतं ते वापरलं तरी चालेल. आता हे गव्हाचं पीठ टाकून झाल्यानंतर या तुपामध्ये चांगलं एकजीव करायचं आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे गव्हाचं पीठ छान भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, मध्यम गॅसवरती मी हे पीठ साधारण 12 ते 15 मिनिटं भाजून घेतलंय. पिठाचा छान रंग बदलेल आणि छान सुगंध यायला लागेल इथपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचंय. तर इथे आपलं हे गव्हाचं पीठ छान भाजून झालेलं आहे. हे पीठ आता थोडंसं थंड होऊ देऊ. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा एक मिनिटभर हे पीठ असंच एकत्र करत राहायचं, कारण कढई गरम असते आणि हे जे खाली कढईला लागलेलं पीठ असतं ते करपायला नको, त्यासाठी हे पुन्हा एकजीव करत राहायचंय. तर आता ही कढई मी बाजूला उतरवून घेतली आहे. पीठ आता बऱ्यापैकी नॉर्मल टेम्परेचरला आलंय. आता याच्यात अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची आणि त्यासोबतच अर्धा चमचा जायफळची पूड टाकून घ्यायची. त्यासोबतच आपण जे ड्रायफ्रूट तळून घेतलेले होते ते सगळे टाकले. आता याच्यातच मी अर्धा कप गूळ टाकून घेतला आहे. हा चिरून घेतलेला किंवा किसून घेतलेला गूळ वापरला तरी चालेल. आता हे सगळं छान एकजीव करायचं आहे. आता या लाडूंना जी वेगळी म्हणजे गुळपापडीची टेस्ट येते ती ह्यामुळेच की इथे आपण कच्चा गूळ आणि पाक या दोन्हीही गोष्टी वापरणार आहोत. तर हे सगळं चांगलं एकजीव झालं. आता एका मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं करत हे सगळं छान बारीक वाटून घ्यायचं. आता तुम्ही इथे हे जे ड्रायफ्रूट आहे ते वेगळे सेपरेट असे वाटून घेतले तरी चालेल, पण ह्या पिठा आणि गुळासोबत जर वाटले तर ते छान अगदी खूप त्याची पावडरसुद्धा होत नाही. छान काही जे ड्रायफ्रूट आहेत ते थोडेसे तुकडे राहतात, काही पूर्ण बारीक होतात, तर त्यामुळे चव खूप छान लागते.
त्यानंतर ह्याच कढईमध्ये मी पाव कप तूप घेतलं आणि त्यातच पाव कप गूळ टाकून घेतलाय. म्हणजे 2 कप पिठासाठी इथे 3 पाव कप गूळ आणि 3 पाव कप तूप असं आपण प्रमाण घेतलंय. आता गूळ वितळेल इथपर्यंत आपल्याला मध्यम गॅसवरती हे छान शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, गूळ पूर्णपणे वितळला आणि त्याला असा थोडा फेस यायला लागला की लगेच गॅस बंद करायचा. आणि हा पाक गरम असतानाच आपण जे लाडूंचं मिश्रण तयार करून घेतलं होतं त्यात टाकून घ्यायचा. आता थोडासा पाक आणि बाकीचा कच्चा गूळ टाकल्यामुळे हे लाडू छान खुसखुशीत असे होतात आणि पाकामुळे हे लाडू वळायला खूप सोपे जातात. शिवाय जर आपण सगळाच कच्चा गूळ वापरला तर हे लाडू थोडेसे पिठळ लागू शकतात, त्यामुळे थोडा पाक आणि थोडा कच्चा गूळ असं वापरलं तर खूप छान याची चव लागते, अगदी चॉकलेटसारखी चव लागते. मुलांना हे खूप आवडतील. तर तुम्ही हे एकदा जरूर ट्राय करून पहा. आता इथे गुळाचा पाक टाकून झाल्यानंतर हे मी चांगलं एकजीव करून घेतलं. हे पहा, अशा पद्धतीने. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही इथे तुपाचाही वापर अजून करू शकता. आता हे आपण लाडू वळून घेऊ. तर आपल्याला हवे त्या आकारात छोटे मोठे याचे लाडू वळून घ्यायचे. तर आता मी इथे सगळे लाडू वळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकताय. आणि अशा पद्धतीने आपले हे गुळ पापडी लाडू इथे तयार झालेत.
इथे गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात 1 वाटी शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. हे शेंगदाणे छान खरपूस भाजले जातील इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. आता हे पहा, हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत, मध्यम गॅसवरतीच भाजलेत. आणि मी इथे तुम्हाला दाखवते, ह्याचं साल असं पटकन निघायला पाहिजे आणि हे जे शेंगदाणे आहेत हे थोडेसे लालसर दिसायला पाहिजे इथपर्यंत भाजून घ्यायचे. साल काढल्यानंतर ते शेंगदाणे थोडेसे पिवळसर किंवा लालसर असे दिसायला पाहिजे. आता शेंगदाणे भाजून झालेत, मी हे एका ताटात काढून घेते. आता शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि याचं आपल्याला साल काढून घ्यायचंय. आता साल काढणं हे ऑप्शनल आहे, नाही काढलं तरी चालेल. आता पुन्हा गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यात 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकून घेतलं. तूप आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं, अगदी कमी तूप टाकलं तरी सुद्धा चालतं. आता याच्यात मी 1 वाटी खजूर टाकून घेतलेले आहेत. 1 वाटी खजूर होते, त्यानंतर मी त्याच्या बिया काढून घेतल्या होत्या आणि हे सगळे खजूर अर्धवट असे चिरून घेतले होते. खरं तर हे मी मिक्सरमधनं फिरवून घेतले, पण मिक्सरमधनं फिरवले तर हे खूप चिकट होतात आणि हे माझं नंतर लक्षात आलं. तर जेव्हा आपण हे खजूर तुपात टाकू भाजण्यासाठी तर त्याआधी हे मिक्सरमधनं फिरवू नका. हे असेच खजुरांच्या बिया काढल्यानंतर फक्त त्याचे 1-2 तुकडे करून घ्या आणि मग हे खजूर ह्या तुपामध्ये परतून घ्यायचे. आता खजूर आपण तुपात टाकले की अगदी लो फ्लेमवरती ह्या तुपात हे परतून घ्यायचे. हे परतत असतानाच अगदी 1 ते 1.5 मिनिटात छान शिजतात. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपले जे खजूर आहेत ते आता छान शिजलेले आहेत. लगेच याच्यात आपण जे शेंगदाणे भाजून घेतलेले होते ते टाकायचे. 1 वाटी खजुरासाठी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता इथे हे जे शेंगदाण्यांचं किंवा खजूरचं प्रमाण आहे हे थोडंफार कमी जास्त झालं तरी चालेल.
आता हे शेंगदाणे या खजूरसोबतच मी इथे परतून घेते. शक्यतोवर हा खजूर असं दाबून ह्या शेंगदाण्यांमध्ये मिक्स होईल असा प्रयत्न करायचा. हे थोडंसं हार्ड असतं पण तरीसुद्धा अगदीच आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं हे परतून घ्यायचं आहे, खूप काही जास्त परतायचे नाहीये. तर हे पहा, आता हे छान परतून झालंय. हे मी लगेच मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. तर आता मिक्सरच्या भांड्यात जेवढे मावतील तेवढे शेंगदाणे आणि खजूर एकत्र मी काढून घेतले आणि मिक्सरमधनं हे मी वाटून घेणार आहे. तर आता हे पहा, खजूर इथे शिजलेला होता आणि शेंगदाणे सुद्धा छान खरपूस झालेले आहेत, त्यामुळे मिक्सरमधनं वाटताना हे अजिबात जड जात नाही, पटकन असं वाटलं जातं. आता हे मी मिक्सरमधनं वाटून घेतलं आणि एका ताटात काढून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान एकजीव करायचंय. तुम्हाला आवश्यकता वाटली तर यात थोडंफार तूप टाकू शकतात, पण अगदीच गरज पडत नाही. हे आपण जेवढं मटेरियल घेतलंय तेवढ्यामध्ये सुद्धा हे खूप छान तयार होतात. तर आता हे मी एकजीव करून घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात शेंगदाण्यांसोबतच काजू, बदाम किंवा किशमिश असे वेगवेगळे ड्रायफ्रूटही ॲड करू शकतात. आता मी याचे लाडू वळून घेते. हे जरी असं कोरडं दिसत असलं तरी लाडू जसं जसं आपण वळतो तसं याला छान तूप सुटायला लागतं, कारण खजूर हा थोडासा ओलसर असतो आणि शिवाय शेंगदाण्यांना तेल सुटतं. तर मग अशा प्रकारे हे पहा, मी इथे हा लाडू वळून घेतलेला आहे. आपल्याला हव्या त्या आकाराचे छोटे मोठे लाडू इथे आपण वळू शकतो. तर हे अगदी दोनच साहित्यांमध्ये आपले हे छान खजुराचे असे हे लाडू तयार झालेले आहेत. मुलं असं पटकन शेंगदाणे किंवा खजूर खायला कंटाळा करतात, तर त्याऐवजी जर आपण असे लाडू बनवून ठेवले तर पटकन एक लाडू खाल्ला जातो आणि त्यासोबतच खजूर शेंगदाण्यांचं म्हणजे लोह कॅल्शियम वाढवणारे गुणधर्म असतात किंवा जीवनसत्व असतात ते सुद्धा शरीराला मिळतात.
एका कढईमध्ये मी 1 वाटी शेंगदाणे घेतले. हे शेंगदाणे आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचे. मध्यम गॅसवरतीच भाजायचे, हाय फ्लेमवरती भाजू नका, नाहीतर ते आतून कच्चे राहतील. अशा पद्धतीने शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि हे शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेलेत हे चेक करण्यासाठी शेंगदाणे अशा पद्धतीने बोटावरती क्रश करून बघायचे. साल लगेच निघालं तर ते भाजले गेलेत समजायचं. शेंगदाणे बाजूला काढून घेतलेत. ह्याच कढईमध्ये अर्धी वाटी मी पोहे भाजून घेतलेले आहेत. इथे तुम्ही कुठलेही पोहे वापरू शकता. पोहे सुद्धा छान भाजले गेलेत. आता ह्याच कढईमध्ये 1 वाटी तीळ घेतले आणि तीळ सुद्धा मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घेतले. हे पहा, तीळ सुद्धा इथे छान भाजून झालेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यात मी हे शेंगदाणे काढून घेतले. या शेंगदाण्यांचा आता आपल्याला कूट करून घ्यायचा आहे, पण अशा पद्धतीने ह्या शेंगदाण्यांना तेल सुटेल इथपर्यंत आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. हे बघा, असे ओलसर हे व्हायला पाहिजे. आता हा कूट इथे तयार झालेला आहे. तसंच ह्याच मिक्सरच्या भांड्यात मी आता पोहे सुद्धा वाटून घेतलेले आहेत. पोहेंची अशा पद्धतीने पावडर बनवून घेतली आहे. शेंगदाण्याचा कूट आणि पोहेची पावडर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे.
आता आपण जे तीळ भाजून घेतले होते ते तीळ आणि त्यासोबतच पाऊण वाटी गूळ, बारीक किसून घेतलेला गूळ मी इथे घेतलेला आहे आणि हा आता मिक्सरला मी फिरवून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे तीळ आणि जो गूळ होता तो मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे. काही तीळ अशा पद्धतीने थोडेसे अख्खे राहिले तरी सुद्धा छानच वाटतात. आता हे सगळं मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण एकजीव करायचंय. आवश्यकता तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याच्यात थोडंसं तूप टाकू शकता, पण तशी काही गरज पडत नाही. आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. तर आपल्याला हव्या त्या आकारात याचे लाडू वळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे थंडीसाठीचे अगदी झटपट 10 मिनिटाच्या आत होणारे लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू तुम्ही थंडीसाठी बनवू शकता किंवा मुलांना चॉकलेट ऐवजी किंवा लहान सुट्टीसाठी सुद्धा देऊ शकता. ही इथे गॅसवरती मी एक कढई गरम करत ठेवली. कढई गरम झाली की त्यात आपल्याला 2 वाटी खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. हा खोबऱ्याचा किस आपल्याला मंद गॅसवरती छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा किस व्यवस्थित भाजला जात नाही आणि त्याचा थोडासा रंग बदलत नाही तिथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, पण गॅस मंद ठेवायचा आहे. खोबऱ्याचा किस भाजून झालाय, हा मी बाजूला काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये मी घेतली 1 वाटी खारीकची पावडर. तुम्ही खारीक दळूनही आणू शकतात किंवा किराणा दुकानावरती ही डायरेक्ट खारीकची पावडर सुद्धा मिळते. ही खारीकची पावडर सुद्धा आपल्याला अगदी मंद गॅसवरती छान भाजून घ्यायची आहे. अगदी 1-2 मिनिटं भाजून घेतल्यानंतर ही खारीकची पावडर सुद्धा मी आता बाजूला काढून घेतली आहे. आता या कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे साजूक तूप घेतलंय. तूप गरम झालं की याच्यात आपल्याला डिंक टाकून घ्यायचा आहे. तर साधारण पाव वाटी किंवा मग चमच्याचा अंदाज घेतला तर 3 चमचे हे डिंक आहे. डिंक आपल्याला या तुपामध्ये छान तळून घ्यायचा आहे. जोपर्यंत डिंक छान फुलत नाही आणि अगदी पांढरा शुभ्र होत नाही तोपर्यंत तळून घ्यायचा आहे. डिंक तळून झालेला आहे तो मी काढून घेते आणि ह्याच तुपामध्ये आता मी बदाम तळून घेणार आहे. तर पाव वाटी मी इथे बदाम घेतले. बदाम किंवा हे जे सगळं साहित्य आहे याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बदाम तळून झाले की यातच आपल्याला पाव वाटी काजू तळून घ्यायचे. काजू सुद्धा तळून झालेले आहेत. खोबऱ्याचा किस जो आपण भाजून घेतला होता तो मी मिक्सरमधनं अशा पद्धतीने बारीक वाटून घेतलाय. त्यासोबतच जे ड्रायफ्रूट आपण तळून घेतलेले होते त्याचे सुद्धा मिक्सरमधनं अशी जाडी भरडी पावडर बनवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर ते फक्त तुम्ही कुटून घेऊ शकता. त्यासोबतच खारीकची पावडर इथे घेतली आहे आणि जो डिंक आपण भाजून घेतला होता तो सुद्धा मी मिक्सरमधनं वाटून घेतला आहे. आता याच्यात आपल्याला साधारण 1 चमचा जायफळ टाकून घ्यायचं आहे, किसून टाकायचं आहे. आता कढईमध्ये जे तूप शिल्लक होतं त्या तुपामध्ये मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ आता मंद गॅसवरती मी या तुपात वितळून घेणार आहे. पाक बनवायची गरज नाही. खारीक पावडर ऑलरेडी गोड असते त्यामुळे हा गूळ कमी वापरला तरी सुद्धा पुरेसा होतो.
तर तुम्ही बघू शकतायत गूळ आता छान इथे वितळलेला आहे. गूळ वितळला की लगेच आपण ज्या सगळ्या पावडर बनवून घेतलेल्या होत्या त्या पावडर ह्या गुळामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर हे जे सगळे पावडर आहे ही या गुळामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून, ही पावडर मिक्स केल्यानंतर याच्यात 2 ते 3 चमचे तूप टाकायचं आहे, वितळलेलं तूप, आणि हे अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. गरम असेल तर थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता याचे लाडू वळून घ्यायचे. तर तुम्हाला हव्या त्या आकारात छोटे मोठे हे लाडू तुम्ही वळून घेऊ शकता. अतिशय सोपे लाडू आहेत, बनवायला अजिबात वेळ लागत नाही किंवा खूप जास्त मेहनतही लागत नाही. हे पहा, अशा पद्धतीने थंडीसाठीचे जे खारीक खोबरं किंवा dinkache ladu आहेत हे इथे तयार झालेले आहेत. अगदी सोपी पद्धत आहे, अजिबात पाक बनवायची गरज नाही किंवा कुठल्याही एक्स्ट्रा मेहनत आपल्याला इथे लागत नाही.
लाडू बनवण्यासाठी 2 टेबलस्पून तूप गरम करून घेतलं, त्यात 1 कप नाचणीचं पीठ टाकलं आणि 7-8 मिनटं मध्यम गॅसवरती चांगलं भाजून घेतलं. मध्यम गॅसवरती भाजायचं म्हणजे पीठ अगदी छान भाजून होतं. पीठ भाजून झालं ते बाजूला काढून घेतलं. त्यानंतर पाव कप बदाम किंवा मग बदाम आपल्या अंदाजाने आपण टाकू शकतो, नाही टाकले तरी चालतात, पण हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यात ड्रायफ्रूट खाल्लेले कधीही चांगले असतात, म्हणून त्यात मी पाव कप बदाम टाकून घेतले. बदाम अगदी मिनिटभर परतून घ्यायचे आणि बाजूला काढून घ्यायचे. आणि ह्यातच आता टाकले मी पाव कप तीळ. तीळ खूप चांगले असतात, एक तर कॅल्शियम भरपूर असतं आणि ते उष्ण असल्यामुळे हिवाळ्यामध्ये ते खूप गुणकारी असतात. त्यामुळे ह्यावेळी मी नाचणीच्या जे लाडू आहेत त्याच्यात तिळाचा वापर केला. दरवेळी मी असेच नाचणीचं पीठ आणि गुळाचे लाडू बनवते. आता हे थंड झाल्यानंतर बदाम आणि जे तीळ हे दोन्हीही मिक्सरमधनं बारीक असे वाटून घेतले. हे पहा, असं याचं जे कूट आहे ते तयार झालं. हे सगळं भाजून घेतलेल्या नाचणीच्या पिठात टाकलं. त्यानंतर याच्यात टाकलं पाव चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा जायफळ. यासोबत जर तुमच्याकडे सुंठ पावडर असेल तर ती पण पाव चमचा तुम्ही टाकू शकतात, आवडत असेल तर, थंडीमध्ये चांगली असते. आणि हे सगळं चांगलं एकत्र करून घेतलं. हे पहा, असं हे एकजीव झालं. आता याच्यात एकतर आपण पिठी साखर आणि तूप टाकू शकतो किंवा मग गुळाचा पाक टाकू शकतो. मी इथे गुळाचा पाक टाकते. तर इथे अर्धा कप गूळ घेतला, त्यात अगदी पाव कपाला पण कमी पाणी टाकलं आणि मध्यम गॅसवरती याचा पाक बनवून घेतला. पाकाला अशी उकळी फुटली की चेक करून बघायचं, एक तारीला थोडासा कमी असा पाक तयार व्हायला पाहिजे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. हे पहा, एक तार तयार होते पण पूर्ण अशी तार तयार होत नाहीये, ती लगेच तुटते. तर असा आपल्याला पाक पाहिजे. याच्यापेक्षा पाक जर पुढे गेला तर लाडू कडक होतील. किंवा मग पाकाला असं थोडासा फेस यायला लागला की लगेच गॅस बंद करायचा. आता हा पाक मी गाळून घेतलाय नाचणीच्या पिठामध्ये, म्हणजे बऱ्याचदा गुळामध्ये काहीतरी बारीक सारीक कचरा असतो तर तो निघून जायला पाहिजे म्हणून. आता सुरुवातीला हे जेव्हा एकजीव करतो तेव्हा हे जे पीठ आहे हे थोडंसं पातळ वाटतं, पण थोड्या वेळाने हे आपोआपच थोडंसं कोरडं व्हायला लागतं. त्यामुळे हा पाक टाकल्यानंतर साधारण 5 ते 7 मिनिटांनी लाडू वळायला घ्यायचे, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो. हे पहा, 5-7 मिनिटांनंतर हे बऱ्यापैकी आता कोरडं झालंय. आता मी याचे लाडू वळून घेते.
तर याचे तसं तर आपण मोठे लाडू पण वळू शकतो, पण खरं सांगू का, हे बऱ्यापैकी जड असतात हे लाडू, त्यामुळे असे छोटे छोटे लाडू वळायचे म्हणजे खायलाही सोपं. ज्याला जास्त खायचे तो 2 लाडू खाईल, पण लहान मुलांना पण हे असे छोटे लाडू खायला छान वाटतात आणि आपल्याला पण उगाच अर्धा लाडू खाण्याची गरज पडत नाही. तर असे मी हे छोटे छोटे लाडू वळून घेतले आणि हे 1 कप पिठामध्ये साधारण 15 लाडू माझे तयार झाले. अगदी छोटे छोटे लाडू होते.